नमस्कार. होळी हा सण झाल्यानंतर राहू, केतू आणि शनीचे संक्रमण होणार आहे. त्यामुळे तीन राशींवर याचा अशुभ प्रभाव पडणार आहे. कोणत्या राशींना याचे नुकसान होणार आहे? होळी हा सण अवघ्या काही दिवसावर चालला आहे, पण हा सण साजरा करण्यासाठी सर्वजण उत्सुक आहे. भारतात या होळी सणाला प्रचंड महत्त्व आहे. तसेच या सणाला तितकेच महत्त्व आहे की होळी हा सण यावर्षी चौदा मार्चला रोजी साजरी केली जाणार आहे. त्यानंतर तीन ग्रहांचे भ्रमणही होणार आहे. होळीनंतर राहू, केतू आणि शनीचे चालीमध्ये नेमके काय बदल होणार आहे, त्यामुळे कोणत्या राशींचे नुकसान होणार आहे, चला तर जाणून घेऊया. वृषभ. राहू, केतू आणि शनीच्या संक्रमणाचा मोठा परिणाम हा वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनावर होतो. या राशीच्या लोकांवर हा अशुभ प्रभाव असणार आहे. त्याचा प्रेम जीवनात मोठे अडथळे निर्माण होणार आहे. या राशीच्या लोकांचे मूड हे थोडे वाईट असणार आहे. वर्ष वृषभ राशीच्या तरुणांमध्ये मानसिक ताण वाढणार आहे. तसेच करिअरबाबत चिंता निर्माण होईल. ज्या लोकांचे वय हे साठ ते ऐंशी वर्ष आहे त्यांना पोटदुखीचा आजार सुरू होतील. धनु. धनु राशीच्या लोकांना देखील होळीनंतर राहू, केतू आणि शनीच्या चालीतील बदल त्यामुळे समस्या निर्माण होणार आहे. या राशीचे लोक जरी करिअरमध्ये प्रगती करण्याची इच्छा बाळगून असतील तरी ते पूर्ण होणार नाही. त्यांचे मन अस्वस्थ राहील. व्यावसायिकांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे. अचानक कर्ज घेण्यासारखी परिस्थिती उद्भवू शकते. जर तुम्ही गेल्या वर्षी एखाद्या मोठ्या कंपनीत गुंतवणूक केली असेल तर त्यातून चांगला परतावा मिळण्याची शक्यता नाहीये. कुंभ. धनु, वृषभ आणि या दोन राशींना त्रास होणार आहे. त्यासोबत कुंभ राशीच्या लोकांवर देखील राहू, केतू आणि शनीच्या संक्रमणाचा वाईट प्रभाव पडणार आहे. त्यांच्या जीवनात नकारात्मकता निर्माण होणार आहे. तसेच प्रकृतीची काळजी घेणे गरजेचे आहे, कारण गंभीर दुखापत होण्याची शक्यता आहे. वाहन चालवताना काळजी घ्यावी. नोकरी करणाऱ्या लोकांचे सहकाऱ्यांसोबत वाद होण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम कामकाजावरही होणार आहे. वडील प्रजोती मालमत्तेबाबत कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.